कांदे दिसलं पाहिजे ना आम्हाला इकडं.
कांदा दिसणार ना आता कांदा.
हो, इकडे या, इकडे या.
Hello, great Riyansh morning. मी छाया मनोज चौधरी. आपण अ, शिवाजी चौधरी यांना जॅकपॉट, ॲग्री जॅकपॉट आपलं दिलं होतं. त्यांच्या कांद्यांना बघा कसा रिझल्ट आलाय आणि किती दिवसात कांदे काढायला आले तेच सांगतील, त्याच्या तोंडून आपण ऐकूयात. सांगा.
हा, मी अ, मी आहे ना हे कांद्याला जॅकपॉट आणि हे ना वरून पण फवारलं आणि खालून पण सोडलं. कांदे सव्वा तीन महिन्याचेच झाले, तर कांदे ते कमरेच्या वर पाते आणि कांदे असे कांदे कलर पण चांगला आहे, वजन पण चांगलं आहे,
कलर पण आहे, वजन पण आहे त्यांना आणि कांद्याची वाढ पण म्हणजे चांगले फुग फुगलेले आहेत तीन महिन्यामध्येच.
वाढ पण चांगली झालेली आहे. हा
आपण बघू शकता कांदे कसे झालेले आहेत जॅकपॉटनी. त्यामुळे सर्वांनी घेतलं पाहिजे ना का आपलं जॅकपॉट?
हा, घेतलाच पाहिजे सर्वांनी, तेच वापरलेलं आहे मी सर्व काही.